जलजीवन मिशन अंतर्गत उभारलेल्या पाण्याच्या टाकीवर चढताना स्लॅब कोसळून दोन विद्यार्थिनींचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. डहाणू तालुक्यातील सुखडांबा गावातील शिरसोनपाडा जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनी बरोबर घडलेल्या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. जिल्हा परिषद शाळेच्या पासून काही अंतरावर असलेल्या सुमारे तीस फूट उंचीच्या पाण्याच्या टाकीवर शालेय विद्यार्थी चढल्या होत्या. सायंकाळी चार वाजून तीस मिनिटाच्या सुमारास या टाकीच्या बांधकामावरील काही भाग कोसळल्याने हा अपघात घडल्याचे सांगण्यात येत आहे. या अपघातामधील जखमींना सायवन प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथम नेण्यात आले होते. त्यानंतर त्या ठिकाणाहून त्यांना कासा उपजिल्हा रुग्णालयात आणले असता दोन मुलींचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. या दुर्घटनेमध्ये इयत्ता सहावीमध्ये शिक्षण घेणारी अकरा वर्षीय हर्षला रघु पागी तर इयत्ता सातवीमध्ये शिक्षण घेणारी बारा वर्षाची सिरसन संजना प्रकाशराव यांचा मृत्यू झाला आहे. तर जखमींमध्ये रीना रशू फरार वय वर्षे अकरा इयत्ता सहावीमध्ये शिक्षण घेणारी विद्यार्थिनी ही गंभीर जखमी झाली आहे. जलजीवन मिशन प्रकल्पाचे काम ठेकेदार हरेश बोरवेल यांच्याकडे होते. मात्र या कामात हलगर्जीपणा झाल्याचे आरोप ग्रामस्थांनी केले असून पाण्याच्या टाकी उभारणीच्या कामाचा दर्जा निकृष्ट असल्याचे उघड झाले आहे. चळणी सुकडआंबा ग्रुप ग्रामपंचायत सरपंच सरिता भोई, ग्रुप ग्रामपंचायतचे व ग्रामस्थांनी यांनी या घटना संदर्भात सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. तर या दोषी ठेकेदार आणि संबंधित पाणीपुरवठा विभागाचे अभियंता यांच्यावर देखील मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
घटना शक्यतो म्हणजे तीन चारच्या सुमारास घटना घडली, तेव्हा आम्ही घरी होतो. पण जेव्हा तिथल्या म्हणजे घटनास्थळी जे घरं होती तिथली माणसे तिथे गेली आणि त्यांनी आम्हाला फोन केला की अशी अशी घटना झाली. तर आम्ही गाडी घेऊन तिथं आमच्या घरापासून म्हणजे एक किलोमीटर लांब आहे, पण तिथं आम्ही गेलो आणि नंतर आम्ही गाडीचा म्हणजे गाडी फोन गाडीवाल्यांना फोन केला आणि त्यांना बोलवलं आणि सायवनला दवाखान्यात दाखल केलं. आणि तिथं आल्यानंतर म्हणजे मृत्यू घोषित केला द दोघी मुलींना. आम्हाला तिथेच कळलं होतं जास्त झालेलं आहे, पण एक आमची आता मागणी एवढीच आहे की जे बांधकाम के- केलं आहे त्याच्यावर कारवाई व्हावी आणि म्हणजे असं व्हावं नको ह्या पुढं.
काय मागणी आहे तुमची आता?
अ, काल दिनांक सतरा तीन पंचवीस रोजी सुकडांबा शिरसोनपाडा या ठिकाणी जल जीवन मिशन योजनेचे काम सुरू होते, पाण्याचे टाकी बांधण्याचे. त्या टाकीवर दोन मुली चढलेल्या होत्या, त्या त्या ठिकाणी खाली पडून मयत झालेल्या आहेत आणि एक मुलगी जखमी झाली आहे. मयत मुलीचं वय बारा वर्ष आणि तेरा वर्ष आहे आणि जखमी मुलीचं वय सुद्धा तेरा वर्ष आहे. सदरबाबत कासा पोलिसांना गुन्हा रजिस्टर क्रमांक बेचाळीस ऑब्लिक पंचवीस कलम एकशे सहा एक एकशे पंचवीस अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि सदरचा गुन्हा कॉन्ट्रॅक्टर याच्यावर दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संबंधित आस्थापनाकडून कॉन्ट्रॅक्टरचं नाव आणि पत्ता घेऊन त्याच्यावर पुढील रीतसर कारवाई करणार आहोत.